रासायनिक प्रक्रिया करून दुखावलेल्या मूर्तींचं पूजन करणं धार्मिक परंपरेला साजसं नाही, असा दावा करत Kolhapur आतील रेणुका भक्त संघटनेनं श्री अंबाबाई देवीची मूर्ती बदलण्याची मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं.
श्री करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संघटना आणि Kolhapur जिल्हा रेणुका भक्त संघटनेच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक Kolhapur आत येतात. भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर यापूर्वी 3 वेळा रासायनिक प्रक्रिया करण्यात आली आहे. खरं तर धार्मिक परंपरेनुसार दुखावलेल्या मूर्तीची पूजा करणं योग्य मानलं जात नाही. त्यामुळे श्री अंबाबाई मंदिरातील सध्याची देवीची मूर्ती बदलावी आणि त्या ठिकाणी देवीच्या नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना करणं गरजेचं आहे. भाविकांच्या श्रद्धेचा आणि धार्मिक भावनांचा विचार करून नवरात्र उत्सवापूर्वी नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सुभाष जाधव, किरण मोरे, दयानंद घबाडे, सुरेश बिरंबळे, अशोक जाधव, उदय पाटील, युवराज मोळे, संजय मांगलेकर यांच्यासह संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.